नमस्कार, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी म्हणजेच रव्याचे लाडू. आज आपण रव्याचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. अशा प्रकारे बनवलेले लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसूद बनतात. तुम्हाला सुद्धा जर असे लाडू बनवायचे असतील तर रेसिपी शेवटपर्यंत पहा. इथे मी लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे. अर्धा किलो रव्यासाठी 400 ग्राम साखर आणि 150 ग्राम तूप घेतलं आहे. इथे मी साखर जाडी घेतली आहे. आता ही साखर आपण बारीक करून घेऊ. तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता ही साखर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर इथे साखर बारीक करून झालेली आहे. आता आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी आपण इथे कढई घेतली आहे. कढई थोडी मोठीच घ्या, म्हणजे रवा आपल्याला व्यवस्थित भाजता येईल. आता यामध्ये तूप घालायचं आहे. इथे मी थोडंसंच त्यातलं तूप घातलं आहे, 3 ते 4 चमचे. आता यामध्ये रवा घालून व्यवस्थित भाजून घेऊ. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. रवा जास्त डार्क कलर होईपर्यंत भाजायचा नाही आहे. इथे मला रवा भाजण्यासाठी 15 ते 17 मिनिटे लागलेली आहेत. अगदी स्लो फ्लेमवर रवा भाजून घेतला आहे. गॅस बंद करून कढई खाली उतरून घेतली आहे. आता यामध्ये दळून घेतलेली साखर आपण मिक्स करून घेऊ. तर इथे साखर आणि रवा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे, पण यामध्ये काही गुठळ्या दिसत आहे साखरेच्या. तर हे असंच आपण झाकण यावर ठेवून अर्ध्या तासासाठी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तरी ते अर्ध्या तास झालेला आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ. मीठ ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण थोडंसं गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकल्याने गोडाचा पदार्थ अजून टेस्टी लागतो, म्हणून मी इथे मीठ वापरलं आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून एक एकदा फिरवून घेऊ. असं केल्यामुळे साखर आणि रवा एकजीव होतो आणि लाडू छान लागतात.
हे बारीक करत असताना आपल्याला यामधलं अर्ध तूप घालायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे आणि लाडूसुद्धा वळला जातोय. याच पद्धतीने आपण बाकी राहिलेलं मिश्रणसुद्धा मिक्सरला एकदा फिरून घेऊया. तर इथे सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिश्रण हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर एका कढईमध्ये काढायचं आहे. परातीमध्ये ठेवलात तरीही चालेल, पण मी ते कढई वापरलेली आहे त्यामुळे कढईमध्येच ठेवत आहे. आता आपण याला 20 मिनिटे असेच ठेवायचं आहे. इथे 20 मिनिटं झालेली आहेत. आता आपण लाडू बनवून घेऊ. लाडू बनवत असताना यातलं थोडंसं मिश्रण आपल्याला उजव्या हातावर घ्यायचं आहे आणि त्यानंतर तो गोळा आपल्याला डाव्या हातावर ठेवून लाडू अशा प्रकारे बांधून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्स लावू शकता. मी इथे मनुका लावली आहे. तर इथे एक लाडू बनवून झालेला आहे. आता आपण दुसरा लाडू बनवू. या पद्धतीने बनवलेले लाडू व्यवस्थित आपल्याला बांधता येतात. तुम्ही इथे बघू शकता किती पटापट असं लाडू बनवून होत आहेत. तर इथे दुसरा लाडूसुद्धा बनवून झाला आहे. अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे सेम प्रकारे. ते 3 लाडू बनवून दाखवले आहेत. याच प्रकारे बाकी सर्व लाडू मी बांधून घेतले आहेत. इथे मी 27 लाडू बनवले आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती छान असे लाडू दिसत आहेत आणि यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता लाडू अगदी मऊसूत आणि पेढ्यासारखा बनला आहे. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे जर लाडू बनवायचे असतील तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत बाय बाय.